आणि नाशिकच्याच पावसासंदर्भातली बातमी आहे. नाशिकमध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात रस्त्यांना अक्षरशः नद्यांचं रूप आलेलं आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरात सुद्धा पाणी शिरलंय. मंदिर परिसरात पाणी शिरल्यानं भाविकही अडकलेले आहेत. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर परिसरात कालपासनं मुसळधार पाऊस सुरू आहे. अतिवृष्टीमुळे त्र्यंबकेश्वर परिसरात मुख्य रस्त्यांना नदीचं रूप आलंय. अनेक दुकानांमध्ये पाणी शिरलंय आणि त्र्यंबकेश्वर मंदिरात सुद्धा पाणी शिरलेलं आहे आणि काही भाविक आतमध्ये अडकल्याचं देखील कळत आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरातील रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. त्र्यंबकेश्वर मधली ही आपण दृश्य बघतोय. मंदिर परिसरात रस्त्यांना नद्यांचं रूप आलेलं आहे आणि मंदिर परिसरात पाणी शिरल्यानं भाविक देखील अडकले आहेत. त्र्यंबकेश्वर मधील ही आपण ताजे दृश्य बघतोय. काही वेळापूर्वीची ही दृश्य आहेत. तर नाशिकमध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे, अद्यापही तो कायम आहे. मंदिर परिसरात सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी. किशोर बेलसरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. किशोर, सध्या नेमकी काय परिस्थिती आहे नाशिकमध्ये?
नाशिकमध्ये गेल्या चोवीस तासामध्ये मुसळधार पाऊस पडलेला आहे. आज सकाळीच रेड अलर्ट देखील घोषित करण्यात आला होता. या रेड अलर्ट घोषित करण्यात आल्यामुळे आपण बघू शकतो त्र्यंबकेश्वर ह्या ठिकाणीच गोदावरीचं उगमस्थान आहे आणि ह्या ब्रह्मगिरी पर्वतावर मोठ्या पद्धती मोठ्या प्रमाणात ढग सुदू ढग सदृश पाऊस झालेला आहे आणि खूप वर्षांनी त्र्यंबकेश्वरमध्ये आपण ही ढगफुटी सदृश पावसाची परिस्थिती बघू शकतो. आणि आज प्रत्यक्ष मंदिरात बऱ्याच वर्षांनी देखील पाणी जाताना दिसतं आपल्याला. मंदिरात पाणी साचलेलं आहे आणि मंदिराच्या परिसरात जे असलेले दुकान आहेत, जे आपण गोदावरी मंदिर बघू शकतो, या मंदिरात पाणी साचलेलं, ही मंदिराची बाहेरची बाजू आहे ज्यामध्ये गुडघ्या एवढे पाणी साचलेलं आहे आणि हे पाणी पुन्हा त्या मंदिरात जातं आणि तिथून आपण म्हणतो जे गोदावरीचं उगम उगमस्थान आहे त्र्यंबकेश्वर, या ठिकाणावरूनच हे गंगापूर डॅमला जाऊन गोदावरीत भरतं. परंतु आज सकाळपासून जे बघू शकतो की त्र्यंबकेश्वर गावातील दुकाना दुकानांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. अद्यापर्यंत या ठिकाणी कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र प्रशासनाने सकाळीच अलर्ट केलं होतं, त्यामुळे येथील लोकांनी या पूर्ण पावसाची तयारी केलेली होती, परंतु त्या प्रमाणापेक्षा पाऊस या ठिकाणी आज आपल्याला पडताना दिसतोय. मंदिर परिसरात देखील पाणी शिरलेलं आपण बघू शकतोय. सौरभ.
किशोर, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊच. तुर्तास धन्यवाद.